सुप्रभात मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण जाणार आहेत sonography करायला. सातव्या महिन्याची sonography करायची राहिलेली, त्यामुळे आज जाणार आहेत. चला तर जाऊया, काय होते ते पण जरा भीती वाटत आहे, बघूया. तर जात आहोत आम्ही आता हॉस्पिटलला. मिस्टर कांबळे गेले तिकडं कॅश काढायला. आम्ही आलो आहेत पण आतमध्ये गेले आहेत बघा तिकडे. आता त्यांच्यानंतर आमचा नंबर आहे.
आम्रपाली आता आत गेलेलं आहे आणि sonography चालू आहे तिची. डॉक्टर
sonography झाली आहे, बाहेर थांबायला सांगितलं. आता गर्दी पण सगळी होत आहे बघा. गाईज झाली आहे sonography, आता जाऊया घरी.
पेरू घ्यायला आलोय आपण. भावाचा पेरूचा गाडा आहे. विषय हार्ड, विषय हार्ड माणूस. आणि पाठीमागे डिस्को आमचा वाघ.
गाईज आमच्या एरियामध्ये चोरी झाली आहे बघा, पोलीस वगैरे आले आहेत. आणि ते डॉग पूर्ण म्हणजे इकडे तिकडे फिरत होता बघा, काय भेटलंय का नाही अजून माहीत नाही. आता कुत्रं बघा शोध घेत आहे ते. कधी काय होईल काय सांगता येत नाही. इथे दिनदहाडे चोरी झालेली आहे बघा, त्यामुळं सेफ राहा आणि काळजी घ्या.
वहिनी उद्या
टिल्लू भाऊ, काय कसं काय आपल्या cafe काय काय चालू आहे, कसं कलर काम?
भावा काय नाही, काय विषय? निवांत काम चालू दाखवते.
या चल दाखवतो.
एके पेंटिंग हे बघ,
तो कलर चालू आहे असा, cafe renovation चालू आहे.
टॉपचा विषय होणार आहे, उद्या बघायला लागते.
एक नंबर. ओके, काय प्रॉब्लेम नाही. हे सिलिंग चालू आहे. ओके, पेंटर सौरभ, सेफ सौरभ याने पेंटिंग केलेलं आहे. <laughs> लखन भाई, काय मग वहिनी, कशी वाटली तुम्हाला आपली cafe?
हो बोला की. मस्त मस्त.
अजून रेनोव्हेशन झाल्यानंतर बाहेर दिसणार सगळं.
ते अजून पहिला प्रायमर मारून हे लगेच मारल्यामुळे कसं
सगळं मिळते. Pav bhaji, dabeli, misal, sandwich, pizza, burger. एक नंबर ताव. काय काय सेफ काय चालू आहे तुमचं? काय बनत आहे? क्या बन रहा है?
बोनलेस.
बोनलेस, ठीक आहे, ओके. हे विरासाठी आपली cafe आहे आणि बंपर ऑफर चालू आहे. लवकरात लवकर बॉम्ब स्फोट होणार आहे. नवीन ऑफर, नवीन.
गाईज हे बघा, ऊसाची ते कुस्ती होत्या, तिथं कुस्ती होत आहे बघा.
पाऊस चालू आहे.
पाहुणा आल्यात आमच्याकडे, आर्यन कांबळे, आदिती कांबळे, एमएल साहेब पुढे दिसणार.
तिकडे तिकडे हात
भरपूर पाहुणे आलेले आहेत.
तर गाईस, मी आज बनवत आहे, म्हणजे नवीन रेसिपी ट्राय करत आहे, ती आहे ॲपल रबडी. तर तुम्हाला दाखवतो बघा. इथे दूध एकदम रबडी होईपर्यंत, म्हणजे पूर्ण एकदम थिक होईपर्यंत त्याला गरम करून घेतलेलं आणि ॲपल आहे. ते कसं केलं काय वगैरे तुम्हाला पूर्ण रेसिपी पाहिजे असेल तर कमेंट करा, मी नक्की ब्लॉग त्याच्यावर बनवेल. त्याचं शॉर्ट अपलोड करणार आहे मी, पण जर तुम्हाला पूर्ण रेसिपी कशी बनवली काय ते तर तुम्ही नक्की कमेंट करा, मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये नक्की बनवेल. चलो,
The next day.
मी आज आलेलो इकडे सांगावला मामाच्या घरी. तर मामी आज बनवत आहेत रवा बन डोसा त्यांच्या स्टाईलमध्ये. तर तुम्हाला त्यांची रेसिपी मी दाखवतो, चला बघूया कशी वाटली सांगा नक्की. बघा इथे वांगी मोठी मोठी झाली आहेत, लागली पण आहेत. Mr and Mrs Kamble. <laughs> Stop झाला. हे बघा एवढे झाले आहेत. <laughs> मंडळी, ही भाजी तुम्हाला माहिती आहे का? हरभऱ्याची भाजी बघा, तुम्ही खाल्ली असेल तर नक्की कमेंट करून सांगा. मस्त लागते बघा याची भाजी हरभऱ्याची. तर इथे मामीने काही रवा घेतला आहे, त्यामध्ये दही घालून 10 मिनिटं ठेवणार आहेत भिजत. आणि इथं त्या कांदा कट करतायत. असे भाऊ लसूण सोलायला लागले. इथे मिरची भाजून घेणार आहेत आणि काय
त्यात लसूण,
लसूण आणि जिरा त्याचा तडका देणार आहेत. तडकाच ना हो?
तडका नाही, वाटून त्यात घालायचं.
भाजून घेतले बघा इथे. हे लावून घेणार आहेत मिक्सरला.
गिरी पाणी घे, पाणी.
इथं त्यांनी हे भिजत घातलेलं मिश्रण ते घेतलं, त्यामध्ये मिरची आणि लसूण घेतलाय आणि जिरं घालणार आहे. त्याला त्याची पेस्ट करून घेणार ना,
म्हणजे आपलं इडली बॅटर असते तसं वाटून घ्यायचं.
ओके. हे बहीण भाऊ आहेत जे दिवसभर भांडण करतात, आता गायब झाले दोघे पण. हे मिक्सरला लावून घेतलं बघा सगळं आणि बारीक केलंय.
आता हा कांदा ते भाजणार आहेत आणि भाजून यात घालणार आहेत. बघा भाजलेला आता यात घालून घेतला आहे. कच्चा कांदा घातला तर चालत नाही.
आणि कोथिंबीर,
कोथिंबीर,
मीठ, खाण्याचा सोडा. हे घट्ट आहे थोडं, ह्याच्यात थोडं पाणी.
तर पाणी
हे असं हे बॅटर असं आहे.
कसं पाहिजे ते बॅटर?
असं अशी कन्सिस्टन्सी.
असं असं पाहिजे का?
A few moments later.
तेल घातले, आता यामध्ये करणार आहेत बघा त्या. काही संध्याकाळची वेळ आहे म्हणून व्हिडिओ काय बरोबर येत नाही, समजून घ्या तेवढं. आता हे बघा गाईस, झाला इथे रवा बन डोसा. रिव्ह्यू कसा झालाय ते.
काय काय म्हणते याला?
रवा बन डोसा.
रवा बन डोसा.
एवढं म्हणजे
मस्त आहे, एक नंबर. फक्त जरा नमक कमी आहे.
हे बघा मीठ घालायला सांगितलं अजून आणि घातले मीठ. सगळं व्यवस्थित आहे, फक्त मीठ जरा कमी आहे. तुमच्या चवीनुसार तुम्ही पण घाला. हे आईला
काय काय केले म्हणायचे?
रवा डोसा, रवा बन डोसा. हे बघा आणि इथं बनवत चालूच आहे अशा.
अशा चवीला चवदार आणि खायला मस्त टॉपचा विषय. अशा भन्नाट रेसिपी पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर पण करा.
आता आलो आम्ही आता घरी. मिस्टर कांबळे येत आहेत बघा. तर गाईस इथे बनत आहे आता जेवण. आणि हे बघा आपली झाडं.
बाहेर पावसाचं वातावरण झालं आहे. नाही, पाऊस चालू आहे वाटतं. तर मग बघूया. बाहेर चालू आहे पाऊस. मंडळी, कसा वाटला आपला ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. नेक्स्ट ब्लॉग जरा इंटरेस्टिंग आहे, तर नक्की बघा. तर गुड नाईट, बाय बाय.